मलाही खासदार व्हावंसं वाटतंय, सदाभाऊ खोत यांचं प्रतिपादन. मशागत केलेल्या शेतात वळवाच्या पावसासारखं येऊन खासदार धैर्यशील माने पीक घेऊन गेले. मी मात्र बांधावरच राहिलो. मलाही खासदार व्हावं वाटतंय. आता माने यांनी पैरा फेडावा असं मत माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी केलं. इस्लामपूरमध्ये रयत क्रांती संघटनेच्या वतीनं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत महात्मा गांधी चौक येथे शेतकरी कामगार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील, धैर्यशील माने, आमदार गोपीचंद पडळकर, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, निशिकांत भोसले पाटील यांच्यासह महायुतीतील घट घटक पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक करताना श्री खोत म्हणाले की मलाही खासदार होऊन दिल्लीचं दिल्लीला जावंसं वाटतंय. खासदार माने खरंच भाग्यवान. वळवाच्या पावसाप्रमाणे आले आणि मशागत केलेल्या रानात पीक घेऊन गेले. गेल्यावेळी आम्ही युतीमधून माने यांना भरघोस मदत केली आहे. यावेळी त्यांनीही आम्हाला मदत करावी. गतवेळचा पैरा फेडावा. जर मला संधी मिळाली तर निश्चितच माने यांना खांद्यावर घेऊन मिरवणूक काढेन. महायुतीनं हातकणंगले मतदारसंघातून आमच्या संघटनेला संधी द्यावी असं आवाहनही त्यांनी केलं. शरद पवार यांना आता तुतारी हे चांगलं चिन्ह भेटलं आहे. तुतारी चिन्ह म्हणजे त्यांच्या आयुष्याची अखेरची घटका जवळ आल्याचं निदर्शक आहे. शरद पवार म्हणजे महाराष्ट्रातील शकुनी मामा असून राज्यात सध्या जो गोंधळ सुरू आहे त्यामागे त्यांचाच हात आहे, अशी टीकाही खोत यांनी यावेळी केली. शेवटी महायुतीची उमेदवारी कोणालाही मिळाली तरी हातकणंगले मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार दीड लाख मतांच्या फरकानं विजयी होईल असा विश्वासही खोत यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी आमदार पडळकर यांनीही पवार यांच्यावर टीका करताना राजकीय आयुष्याला छप्पन वर्षे पूर्ण होत असताना नवीन तुतारी वाजवण्याची वेळ त्यांच्यावर आली, यामागे त्यांचंच राजकारण कारणीभूत असल्याचं सांगितलं. केंद्रीय कृषी मंत्री असताना स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी त्यांना लागू करता आल्या नाहीत आणि आता मात्र शिफारसी लागू करण्याची मागणी कोणत्या तोंडानं करता असा सवालही त्यांनी उपस्थित केला. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी मोदी सरकारनं गेल्या दहा वर्षात गोरगरीब गरीब जनतेसाठी केलेलं कार्यच पुन्हा मोदींना संधी देण्यास कारणीभूत ठरणार आहे. देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता कोणाही विरोधी पक्षाकडे नाही. काँग्रेसने घराणेशाही जपत भ्रष्ट कारभाराला पाठीशी घातलं. ज्यांनी काही केलंच नाही त्यांना चौकशीचे भय बाळगण्याचं कारणच काय असा सवालही त्यांनी केला. इस्लामपूर प्रतिनिधी, मराठी S News.
रान पेरलं म्या, नांगरलं म्या, कणसं बी आली, दाणं टपूर आलं. तुम्ही वाळवाच्या पावसागत आला आणि अख्खी रान उडून कणस घेऊन गेला. मी बांधावर बसलोया. आता दादा आता पैरा फिरूया. आता माझ्या इकडे जरा दाणं येऊ दे. मला बी वाटतं खासदार व्हावं जरा दिल्लीत कसं आहे मी बघतो. तुम्ही जरा इथे थांबताय का?
नाही, दादा बी माझा सहकारी आहे, पण दादा मला बी वाटतंय जरा दिल्लीत जावावं, त्या गड्यांचं तिथं मांडावं. तुम्ही जर सहकार्य करायचं ठरलं तर आपण दोघं पैरं करूया, एकमेकाचा पैरा फिडूया. आणि दादा मी खासदार झालो की खांद्यावर घेऊन मिरवणूक मी तुमची काढतो.
सदाभाऊ सदाभाऊ मग धूमधडाका होऊ द्यायचा का? धूमधडाका होऊ द्यायचा एकदा? वा, तुम्ही काळजी करू नका. सदाभाऊच्या मागे देवेंद्र फडणवीस.